हाय फ्रेंड्स, मी पल्लवी महाजन, Pallavi's Corner मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पुन्हा एक नवीन रेसिपी बघणार आहोत, beetroot चा पराठा. तर beetroot चा पराठा अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतो. तर अगदी सोपी आणि साधी रेसिपी मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मुलं beetroot हे नुसतंच खायला त्यांना कंटाळा येतो किंवा बहुतांश मुलांना बीट आवडत नाही खायला, म्हणून आपण पराठा जर बनवला तर मुलं पण छान आवडीने खातात. आणि तुम्ही बघू शकाल की पराठा आपला किती छान दिसत आहे, अगदी छान सुरेख आपला पराठा दिसत आहे आणि चवीला पण अप्रतिम लागतो. खूपच छान रेसिपी आहे आणि एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका. मी इथे एक वाटी भरून बीट घेतलेलं आहे, म्हणजे बीटचे असे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहे. एक वाटी भरून म्हणजे मी जो मोठा बीट होता त्याच्यातला अर्धा बीट मी कट करून घेतलेला आहे, साल काढून मी त्याला कट करून घेतलेला आहे. आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची छान प्युरी करून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालायची आहे आणि थोडं पाणी घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. पण सुरुवातीला पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, सुरुवातीला आधी त्याला क्रश करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ते करून घ्यायचं आहे आणि मग त्यात पाणी घालायचं आहे. तर पाणी पण आपल्याला जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे, अगदी दोन तीन चमचे इतकं पाणी आपल्याला त्यात घालायचं आहे, म्हणजे तीन टेबलस्पून पाणी यात घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण जास्त पाणी घातलं तर ते पातळ होतं, म्हणून मी दोन तीन टेबलस्पून पाणी घातलेलं आहे आणि त्याची छान प्युरी तयार करून घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली प्युरी तयार करून झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे एक कप भरून गव्हाचं पीठ घालत आहे. आता एक कप म्हणजे एक मोठी वाटी भरून मी पीठ इथे घेतलेलं आहे. तर ह्या पिठामध्ये आपण आधी मसाले घालून घेऊया. तर याच्यात मी अर्धा चमचे जिरेपूड घालत आहे आणि अर्धा चमचे मी धनेपूड घालत आहे. आणि ही जी धनेपूड आपली घालून झाली की त्यानंतर मी पुन्हा अर्धा चमचा बडीशोपची पूड घालत आहे. म्हणजे बडीशोपच्या पूडने काय आहे ना, तर बडीशोपने छान टेस्ट येते, म्हणून मी त्यात बडीशेप पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. हळद आपली घालून झाली की त्यानंतर मी एक चमचा भरून लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि लाल मिरची पावडर घालून झाल्याच्यानंतर तीळ मी घातलेले आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा तीळ घालून झाली की त्यात मी अर्धा चमचा ओवा घालत आहे आणि ओवा घालून झाल्याच्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर एक चमचा भरून मी घातलेली आहे. आणि कोथिंबीर आपली घालून झाली की मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ मी घातलेलं आहे. तर हे सगळं जे जिन्नस आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याच्यात आपण जी याची प्युरी केलेली होती बीटची, ती प्युरी आपल्याला त्यात घालायची आहे आणि ती प्युरी घालून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी प्युरी आहे त्याच्यात आपण आधीच पाणी घातलेलं होतं तीन मोठे चमचे भरून. तर आपल्याला याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही आहे. जितकं आपली प्युरी आहे तेवढ्याच प्युरीमध्ये आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे, कारण पाणी घातलं की ते जास्त पातळ होतं, म्हणून आपल्याला ह्या प्युरीमध्येच हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे जे पीठ आहे ना हे छान मळून झालेलं आहे. त्याला आपण थोडं तेल लावून घेणार आहोत. वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने दोघी साईडने आपल्याला त्याला छान तेल लावून पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवल्यानंतर मग आपण पराठे लाटायला घेऊया. आता या ठिकाणी पाच मिनटं आपले झालेले आहेत. तर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि हे बघा आपलं पीठ छान झालेलं आहे, मस्त सॉफ्ट झालेलं आहे, कात पण त्याला आलेली नाही आहे. तर मी याला आता मळून मळून घेत आहे. आता काय आहे ना, आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. तर आता आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. हे बघा, सुरुवातीला आपलं हे जे पीठ आहे ते अजिबात हाताला चिकटत नाही आहे. तर मी काय केलेलं आहे, त्याचा एक छोटा गोळा बनवून घेत आहे आणि गोळा बनवून झाला की त्याला मी गव्हाचं पीठ लावूनच लाटून घेणार आहे. काही काही तांदळाचं पीठ लावून लाटतात, पण मी गव्हाचंच पीठ लावते. तर गव्हाचं पीठ लावून आपण त्याला छान पराठा लाटून घेणार आहोत. पराठा आता आपला छान लाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. आणि त्यावर मी छान मस्त तीळ लावत आहे. तीळ आणि ओवा हे दोघं मी त्यावर लावत आहे. प्रथम मी ओवा घातलेले आहेत आणि नंतर तीळ घालत आहे. तर हे निघायला नको म्हणून मी असं छान प्रेस करून घेत आहे आणि पुन्हा त्यावर लाटणं फिरवून घेत आहे. म्हणजे काय आहे ना, तव्यावर ज्यावेळेस आपण भाजतो ना त्यावेळेस ते निघत नाही, म्हणून मी असं दोघी बाजूने करून घेणार आहे. आणि मग आपण पराठा भाजून घेऊया. आता मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्यावर मी पराठा घातलेला आहे. तवा आपला हा तापून झालेला आहे. मी जेव्हा पराठा लाटत होती तेव्हाच मी गरम करण्यासाठी तवा आधीच मी गॅसवर ठेवलेला होता, म्हणून तवा छान तापलेला आहे. आता ह्या साईडने बबल सुटलेला आहे पराठ्याला, तर आपण त्याला पलटी करून घेऊया. साईडने बबल सुटले की समजायचं आपला पराठा हा एका बाजूने झालेला आहे. म्हणजे काय होतं ना, जर लवकर पलटी केलं नाही तर आपला पराठा हा करपतो आणि मग ते खायला पण छान नाही लागत. म्हणून मी पलटी करून घेतलेला आहे आणि त्याला वरून असं तूप लावून घेत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दोघी बाजूने असं तूप लावून खरपूस भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने तूप लावून झालं की त्याला पुन्हा पलटी करायचं आहे आणि पलटी करून झाल्यानंतर परत दुसऱ्या साईडने पण त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा beetroot चा पराठा रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकाल किती छान आपला पराठा झालेला आहे आणि खमंग असा त्याचा सुवास सुटलेला आहे. तसं मी तूप लावत आहे तर तसं तसं त्याचा खमंग सुवास सुटलेला आहे. अशा प्रकारे आपला beetroot चा पराठा बनवून तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे पण पराठे तयार करून घेऊया. तर या ठिकाणी आपले पराठे तयार झालेले आहेत. एक कप पिठामध्ये सहा पराठे हे होत असतात. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी तीन पराठे करून घेतलेले आहेत. तर अतिशय छान आणि सुंदर आपले पराठे झालेले आहेत. चवीला पण अप्रतिम लागतात. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर जर तुम्ही beetroot चा पराठा कधी केला नसेल तर नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Pallavi's Cornerला जरूर जरूर सबस्क्राईब करा.